स्टार्ट.
नमस्कार. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे तसेच शिक्षण विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण two point zero batch number two आजचा हा चौथा दिवस. गेली चार दिवस खूप उत्साहामध्ये प्रशिक्षण सुरू आहे आणि आज चौथ्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आलेल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी पन्हाळा दर्शनाचं नियोजन केलेलं आहे. हे आपले गाईड महाराष्ट्र शासन अधिकृत शासनाचे गाईड आहेत श्री वैभव कोळी सर. हे आपल्याला पुन्हा एकदा पन्हाळगडावरील इतिहास, रोमांचकारी इतिहास आपल्या सर्वांना जागृत करून सांगणार आहेत. तर मी सरांचं आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी या रोमांचकारी इतिहासकाराचा अनुभव घ्यावा. आणि आपण आता या पन्हाळा गिरिदुर्ग दर्शनासाठी या रॅलीला सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. निगत वार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजजी. गडाने वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू त्या माझे आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे.